हिरव्यागार सुंदर जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा खूप चपळ, वेगवान आणि उड्या मारत धावणारा होता. कासव मात्र शांत, संयमी आणि हळू चालणारा होता. सशाला त्याच्या वेगाचा फार अभिमान होता. एके दिवशी त्याने सगळ्यांसमोर बढाई मारायला सुरुवात केली. कासवाने ते सगळं ऐकून घेतलं. तेव्हा कासव त्याला म्हणाला, वेग चांगला आहे, पण सातत्य आणि संयम जास्त महत्त्वाचा असतो.
The slowest path leads to the greatest wisdom.
तेव्हा सशाला आश्चर्य वाटले आणि कासवाला म्हटलं, माझ्याशी शर्यत कर, मी तुला क्षणात हरवेन. त्यावेळी शर्यत ठरली आणि सिंह हा पंच बनला. तयार, एक, दोन, तीन आणि शर्यत ही सुरू झाली. ससा जोरात धावू लागला आणि कासव खूप मागे आहे म्हणून ससा हा हसत धावत होता. मात्र थोडं पुढे गेल्यावर तो थकला आणि कासव खूप मागे आहे म्हणून थोडी झोप काढू असा विचार करून तिथे एका झाडाखाली झोपून गेला. इकडे कासव मात्र हळूहळू पण सतत चालत राहिला. त्याने तिकडे झोपलेला सशाला पाहून तो न थांबता पुढे जाऊन अंतिम रेषेजवळ पोहोचला आणि सर्व सर्वांच्या आश्चर्याने त्याने शर्यत जिंकली. सर्वांनी त्याचे खूप कौतुक केले. तेवढ्यात ससा हा जागा झाला आणि तो तिथे कासवाजवळ धावत आला. त्याला आपली चूक कळली. तो कासवाकडे गेला आणि म्हणाला, मला माफ कर, मला गर्व झाला होता. बोध: हळू पण सातत्याने केलेले काम हे नेहमी यश देते.